दिली आहे, जी आम्हाला अजिबात अपेक्षित नव्हती, कारण तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये सर्व नगरपालिकांच्या आणि बाकी सगळ्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार पाडतायत. 31 जानेवारीपर्यंत सुप्रीम कोर्टाचेच आदेश आहेत की या सर्व निवडणुका पार पाडाव्यात. आम्ही अर्जन्सीचं हे केलं होतं, परंतु कोर्टाने ते विचारात घेतलं नाही.
परंतु तुमची मागणी होती की लोकल बॉडी इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती त्यांचं चिन्ह गोठवण्यात यावं.
लवकरात लवकर निर्णय व्हावा म्हणून.
लवकरात लवकर निर्णय व्हावा.
का डिले करताय कोर्ट? का डिले करताय?
मला वाटतं आता त्याची पुढची विचारणा आपण केली तर मला वाटतं खुलासा घ्या, ते सुद्धा कधी ना कधी आता बाहेर पडतील. तर आपण सांगू
पण 21 जानेवारी हे तुम्हाला किती फायदेमंद होणार? कारण की तेव्हा तुम्ही तुमचं मत ठेवणार, तेव्हापर्यंत ऑलमोस्ट एक राऊंड ऑफ election होऊन जातील लोकल बॉडीचे.
लोकल बॉडी election होतील, खास करून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक देखील तोपर्यंत होण्याची.
सर्व लोकशाहीचे जे काय.
महाराष्ट्रातला राजकारणाचा ज्वालामुखी पुन्हा फुटायला तयार आहे. शिवसेनेचं नावनिशाणी प्रकरण आणि सुप्रीम कोर्टातली तारीख पे तारीख. शिवसैनिकांचा अस्वस्थ संताप आता उफाळून आला आहे. आज महाराष्ट्र 360 वर आपण जाणून घेणार आहोत, न्यायालयात नेमकं चाललंय तरी काय? 2023 पासून सुप्रीम कोर्टात शिवसेनेच्या नावनिशाणीच्या प्रकरणाला फक्त तारखा मिळत आहेत. निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय, धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव शिंदे गटाला, आणि याच निर्णयाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सतत कोर्टात धावत आहे. पण प्रत्येक वेळी निकालाऐवजी फक्त पुढची तारीख. आणि आता नवीन तारीख 21 आणि 22 जानेवारी 2026. न्यायमूर्तींचं एकच वाक्य वारंवार ऐकायला मिळत आहे, आमच्यासमोर महत्त्वाचे खटले आहेत. हा प्रश्न आता जनतेलाही पडला आहे. मग हा खटला महत्त्वाचा नाही का? शिवसेना नावनिशाणीविषयी निर्णय घेणं लोकशाहीसाठी कमी महत्त्वाचं आहे का? Social media comments, live streams, ground level चर्चा, एकच भावना दिसते, वैताग आणि निराशा. लोक म्हणत आहेत, उद्धव साहेब, कोर्टातून काही मिळत नाही. शिंदे दिल्लीला घासाघीस करतो. केंद्र पडलं तरच न्याय मिळेल. महाराष्ट्रातले शिवसैनिक वर्षानुवर्षांचा संघर्ष पाहून त्रस्त झाले आहेत. आणि सर्वात मोठा मुद्दा, धनुष्यबाण हे चिन्ह शिंदेकडे गेलं तेव्हापासून संघर्ष संपतच नाही. सुप्रीम कोर्टातील ताज्या घडामोडी. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी शिवसेनेचे वकील देवदत्त कामत यांना विचारलं, आपल्या युक्तिवादाला किती वेळ हवा? कामत म्हणाले, 3 तास. न्यायालय म्हणालं, दोघांनाही फक्त 2 तास. गमतीची गोष्ट म्हणजे मागच्या तारखेला कपिल सिब्बल यांनाही हाच प्रश्न विचारला होता. म्हणजे प्रत्येक वेळी तोच प्रश्न आणि त्यानंतर एकच निष्कर्ष, पुढची तारीख. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो, निकालाकडे नेणारं कोणतंच पाऊल दिसत नाही का? राजकीय विश्लेषकांचा स्पष्ट आरोप, उशीर होत राहिल्यास शिंदे गटाचा फायदा वाढत जातो, कारण धनुष्यबाणचा वापर, मूळ शिवसेना असल्याची इमेज, केंद्राचा पाठिंबा, निवडणूक प्रचारात आम्ही खरी शिवसेना हा दावा. उद्धव ठाकरे यांच्या समर्थकांना वाटतं उशीर म्हणजे न्यायाचा गळा घोटला जातोय. डिस्क्वालिफिकेशनचा विषय, पक्षांतर प्रकरण देखील न्यायालयाने इतका लांबवला की विधानसभेची मुदत संपली. आता आमदार अपात्र झाले तरी काहीच फरक पडत नाही. म्हणूनच अनेक कायदेतज्ञांचा आरोप, हा खटला संपवणं मुद्दाम ढकललं गेलं. अनेक कायदेतज्ञांचे मत, शिंदे गटाने चिन्ह चोरल्यासारखे घेतले आहे. निवडणूक आयोगाकडे ते देण्याचा अधिकार नव्हता. जर सुप्रीम कोर्टाने धनुष्यबाण गोठवलं, नावावर तात्पुरता स्थगिती दिली, तर शिंदेने घेतलेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या वारशाचा प्रभाव संपेल. शिंदे गटाला नवीन चिन्ह घ्यावं लागेल. गद्दार गटावर दोष येईल. महाराष्ट्रातला प्रचार संपूर्ण बदलून जाईल. उद्धव ठाकरेंना मशाल आधीच मिळाली आहे. पुढील निवडणुका ते मशाल या चिन्हावरच लढवणार. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्था सर्व निवडणुका उद्धव ठाकरेंची मशाल वर्सेस शिंदेंचा नवीन गट अशा लढतीत जाणार आहेत. राजकारणाचा रंग आणखी गडद होणार आहे. सुप्रीम कोर्टात 21-22 जानेवारींना काय होईल हे महाराष्ट्राच्या राजकीय पुढील 5 वर्षांचा मार्ग ठरवणार आहे. नावनिशाणी प्रकरणाचा निकाल हा फक्त कोर्टाचा निकाल नाही, तो लाखो शिवसैनिकांच्या भावनांचा निर्णय आहे. आणखी राजकीय अपडेट्स, खोलातलं विश्लेषण आणि महत्त्वाची माहिती मिळवत रहा महाराष्ट्र 360 वर. जय महाराष्ट्र.